प्रकारे मी पनीरचे पीसेस करून घेतले. दोनशे ग्राम पनीर आहे. तर तुम्हाला ते आहे ॲस्डा सुपर मार्केटमध्ये.
माझी बाईक असेंबल करून झाली आहे.
नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आजचा जो व्हिडिओ आहे हा मला खूप दिवसापासून इथे आल्यानंतर बनवायचा होता, पण जसं तुम्ही पाहिलं की आमचं ट्रॅव्हलिंगमध्ये एक दिवस आम्ही इथे यायला आम्हाला लेट झालं, फ्लाईट कॅन्सल झाली, ती एक गडबड होती. आल्याबरोबर लगेचच माझा इंटरव्ह्यू आणि एक दिवस गेल्यानंतर क्रिशाचा बड्डे, गणपती बाप्पा बसले होते, तर हे सगळी गडबड म्हणजे चालूच होती. तर आता जरा वेळ होता तर मी विचार केला की आज हा व्हिडिओ बनवूया. तर मी जेव्हा भारतात आली तेव्हा मला खूप अपेक्षा होती की मला खूप सगळे सबस्क्रायबर्स मिळतील आणि तसं झालंही, माझी अपेक्षा पूर्ण झाली. तर ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचे मनपूर्वक धन्यवाद करण्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर मला असं स्पेशली प्रत्येकाची नावं किंवा हे म्हणजे असं घेता येणार नाही, पण जे जे मला आठवतं आहे ते मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगेलच तुम्हाला. तर जेव्हा मी मा पहिले माझ्या सास म्हणजे अहमदाबादला गेलो, त्यानंतर सासरी गेलो, तर सासरी मी एवढे व्हिडिओ शूट केले नाही, कारण तिथे त्यांना एवढं कम्फर्टेबल नव्हतं कॅमेरासमोर, तर तिथे एवढे व्हिडिओ नाही शूट केले मी. त्यानंतर आम्ही शेगावला गेलो, त्यानंतर तिथे आम्हाला पहिला सबस्क्रायबर मिळाले, ते म्हणजे तिथे प्रसादाचं शॉप आहे, ते यांच्या ओळखीचे होते, तर मी व्हिडिओ शूटच करत होती शेगावचे, तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं. तर दादा तुमचे खूप खूप धन्यवाद चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल. त्यांचे व्हिडिओला कमेंट पण आले होते गणपती बाप्पाच्या, तर thank you so much. आणि त्यानंतर मी जळगावला आली, तर ऑफकोर्स जळगावला माहेरी मला बरेच सबस्क्रायबर्स मिळाले. तर त्यापैकी मला एक आठवतं आहे ते म्हणजे आमच्या घराजवळ टेलर राहतात, तिथे मी क्रिशाचं ब्लाऊज स्टिच करण्यासाठी टाकलं होतं घागऱ्यावरचं. तर तिथे पण मी व्हिडिओ घेत होती आणि त्यांना सांगितलं, कारण व्हिडिओ शूट करण्याच्या आधी त्यांची म्हणजे कोणाची पण परवानगी घेणं मला म्हणजे गरजेचं वाटतं आणि त्यांनी हो म्हटलं तेव्हाच घ्यायचं असं वाटतं. त्यामुळे मग त्यांना कळलं की मी व्हिडिओ शूट करते, म्हणून मग त्यांनी मग त्या ते माझे व्हिडिओ बघायला लागले. त्यांनी माझ्या चॅनलचं नाव लिहून घेतलं आणि त्यांनी माझे प्रत्येक पहिल्यापासूनचे सगळे व्हिडिओ बघितले, सगळ्या व्हिडिओला छान छान कमेंट्स केले आणि क्रिशाचं खूप ते कौतुक करतात, त्याबद्दल भैया तुमचे पण खूप खूप आभार. त्यानंतर मला आठवतं आहे की अदितीचे फ्रेंड्स, माझी जी ताईची मुलगी आहे तर तिने पण तिच्या फ्रेंड्सला आधी पण सांगितलं होतं तिने, पण अजून मग मी गेल्यानंतर पण तिने तिथे सांगितलं तिच्या फ्रेंड्सला, तर त्यांनी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, तर त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. तर त्यांनी नुसतं सबस्क्राईब केलं नाही पण ते सगळे व्हिडिओज बघतात पण आहे, त्यामुळे छान वाटतं की तुम्हाला माझे व्लॉग्स बघायला आवडतात. आणि सी रतनलाल सी सी बाफनामध्ये जेव्हा मी आणि माझी आई गेलो होतो ज्वेलरी घेण्यासाठी, तर तिथे मला थोडा डाऊट होता की इतकं मोठं शॉप आहे, सोन्याचं शॉप आहे ज्वेलरीचं, तर व्हिडिओ शूट करणं अलाऊ आहे की नाही. पण त्यांनी मला इतका छान रिस्पॉन्स दिला, त्यांनी मला सगळं शॉपचा व्हिडिओ घेण्यासाठी अलाऊ केलं, तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यानंतर माझं जे पितळीचं भांडं होतं ते मी टॅप रिपेअर करण्यासाठी गेली होती, तर तिथे पण ती एक मुलगी होती, तर तिने पण माझ्या कॉलेज गर्ल होती, तिने पण तिला पण मी सांगितलं, कारण तिथे पण माझं व्हिडिओ शूट करणं सुरू होतं. तर ती म्हटली मला व्लॉग्स बघायला आवडतात, तर तिला पण चॅनलचं नाव सांगितलं, तिथे तिने पण सबस्क्राईब केलं, तर तुला पण खूप खूप धन्यवाद. आणि गणपती बाप्पा जिथे यायला गेली होती मी, तर तिथे पण माझं व्हिडिओ शूट करणं सुरू होतं, तर त्यांना खूप आनंद झाला की माझे आपल्याकडून आप आपल्या इथून गणपती बाप्पा लंडनला जाणार आहेत. तर त्यांनी माझ्या व्हिडिओला शू सबस्क्राईब तर केलंच, इवन माझा क्रिशाचा गणपती बाप्पासोबत फोटो घेतला आणि ते म्हटले की मी स्टेटसला ठेवेल की यांनी माझ्याकडून गणपती बाप्पा घेतले आणि हा हे गणपती बाप्पा यांच्यासोबत आता इंग्लंडला जाणार आहेत. तर हे सगळं असं हे सबस्क्रायबर्स माझ्या डोक्यात आहेत म्हणजे, आणि बाकी पण आहेत असे की ज्यांनी सबस्क्राईब केलं ते मला आठवत नाही, पण बरेच सबस्क्रायबर्स माझे वाढले आहेत भारतातून आल्यापासून. तर त्यासाठी हा मला व्हिडिओ करायचा होता. तर सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. तर असेच माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओजला, माझ्या ब्लॉग्सला बघत राहा आणि होप तुम्हाला येणारे ब्लॉग्स बघायला नक्कीच आवडतील. आणि दुसरं म्हणजे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज छान एक नवीन रेसिपी, ती म्हणजे वऱ्हाडी पनीर. तर ती मी करणार आहे इव्हिनिंगला. तर आता साडेदहा वाजत आहेत आणि आज जरा क्लाउडी आहे वेदर. क्रिशा आदर्श ऑलरेडी स्कूलला गेलेत, हे पण ऑफिसला गेलेत, तर संध्याकाळी आरामात हा वऱ्हाडी पनीरचा बेत करणार आहे. आणि दुसरं म्हणजे क्रिशासाठी गिफ्ट जे मागवलं होतं बड्डेला तर आलं नाही, तर ते काही दिवसांनी येणार होतं, तर त्याचा पण मला मेसेज आला की ते पण आज येणार आहे. तर कोइन्सिडेंटली ह्या व्हिडिओसोबत मला ते पण तुमच्यासोबत शेअर करता येणार आहे. तर काय गिफ्ट आहे तिच्या बड्डेचं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इथे आता मी क्रिशाला घ्यायला जाते, त्यानंतर तिला आल्यावर माझं जे रोजचं स्केड्यूल आहे ते तर आहेच की आल्यावर आम्ही दोघी लंच करतो, मग तिला झोपवते आणि मग संध्याकाळी जे करणार आहे मी वऱ्हाडी पनीर, ती रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज संध्याकाळी मला लवकरच स्वयंपाकाला लागायचं आहे, कारण आदर्शचा आज क्लास असतो, तर त्याला तिथे ड्रॉप करायला जायचं आहे, त्यामुळे मला लवकरच तसं पण कुकिंगला लागावं लागणार आहे. तर जेव्हा मी रेसिपी बनवायला घेईल तेव्हा मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी.
ह्या व्हॅनमध्ये क्रिशाचं पार्सल आलं आहे, त्याचं गिफ्ट बड्डेचं. तर हे आत्ता आम्ही रिसीव केलं जस्ट. तर ती मागत होती बाईक, तर याच्यात तिची बाईक आली आहे पेपाची. तर आता ओपन करून मला ते सेटअप वगैरे करावं लागेल त्याचं बरोबर. Show your happy face. तर आमचं आता लंच वगैरे झालं आणि आता हे ओपन करायचे क्रिशाची बाईक कशी आली आहे ते.
कशी आली?
ती खूप एक्साइट आहे, तिला म्हटलं आधी जेवण कर आणि मग ओपन करू आपण. तर त्या उत्साहाने त्याने ॲटलिस्ट जेवण तरी केलं.
तर ही आहे पेपा बाईक क्रिशाची. तर बॉक्सवर दिसतच असेल इथे पेपा पिगचं पिक्चर आहे. खूप एक्साइट झाली आहे क्रिशा.
Yeah. What is this?
You tell what is this?
Peppa Boy?
Yeah.
I see you open. Peppa Pig.
तर याच्यावर लिहिले my first two in one ten inch training bike. तर ही टू इन वन बाईक आहे, म्हणजे हे बॅलन्स बॅलन्ससाठी अशी पण करता येते, ज्याला पॅडल्स नसतात, फक्त मुलांना बॅलन्स करता आला पाहिजे त्यासाठी.
Hello, Peppa. Nice Maggie.
आणि ही अशी साईड व्हील्सवाली पण म्हणजे करता येते. टू इन वन आहे. This is two in one. You can make it like Liya and you can make it like Lulu. तर तिच्या दोन फ्रेंड्स आहेत, तर त्यापैकी एका फ्रेंडकडे अशी बाईक आहे बॅलन्स बाईक आणि एका फ्रेंडकडे अशी आहे. तर मी तिला तेच सांगते की तू अशी पण चालवू शकते आणि अशी पण चालवू शकते. आता मला माहिती नाही कसं त्याचं हे करायचं सगळं assemble वगैरे, ते बघावं लागेल.
Yummy, yummy.
तर ओपन केल्यावर हे सगळे असे पार्ट्स दिसत आहेत. तर एक व्हील आहे, हे सेकंड व्हील नाही, हे मधला पार्ट आहे काहीतरी, हे सेकंड व्हील आणि हे हँडल
Handle.
आणि सीट
Handle. Handle.
आणि पॅडल्स असे वेगळे आहेत, साईड व्हील्स आहेत वेगळे असे. त्यावर पण असं पेपा आणि जॉर्जचं पिक्चर आहे. जॉर्ज आणि पेपा आहे की सुझी आणि पेपा आहे?
Susie and Peppa.
सुझी आणि पेपा. तर आता हे me instruction वाचून ट्राय करते, पण डॅडी आल्यावरच आपल्याला करावं लागेल.
You can be there.
आणि हे समोर लावायचं आहे ना,
In the middle?
Middle, या इन the middle. हे काय rainbow, your favourite.
Yes.
तर हे तिला खूप दिवसाचं सुरू होतं पाहिजे पाहिजे, तर तिला मी आम्ही म्हटलं होतं की बड्डेला आपण घेऊ.
But I want to do it now.
तर हे ग्रॅनीकडनं गिफ्ट आहे. तर आता that is a part of I think cover of wheel.
It's four. This?
Yeah. आता वाजतात संध्याकाळचे पाच आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी मी आत्ताच सुरू केली आहे, कारण आज आदर्शचं एक क्लब आहे साडेसहाला, तिथे त्याला जायचं आहे. आणि आज मी बनवणार आहे वऱ्हाडी पनीर. तर पनीरच्या भाज्या त्याला सगळ्या प्रकारच्या दोघांनाही, आदर्श आणि क्रिशाला आवडतात. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काय काय साहित्य लागतं आहे ते सगळं मी काढून ठेवलं आहे, तर ते तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि जसं मी तुम्हाला दाखवलं की क्रिशाची बाईक आली आहे, तर आदर्श पण आत्ता अर्धा तास झाला स्कूलमधून आला आहे आणि ती त्याच्या मागे लागली की असेंबल कर कर म्हणून. तर ते दोघांचं इथे असेंबल करणं सुरू आहे. त्याच्यावर लिफलेटवर इन्स्ट्रक्शन आहे, तसं तसं त्याला म्हटलं ट्राय कर, जर नाही जमलं तर मग हे करून देतील तिला, कारण बराच वेळ लागेल. तर आधी त्याला ड्रॉप करावं लागेल यांना आणि मग आल्यावर आरामात ते असेंबल करावं लागेल. तर इथे पनीर वर वऱ्हाडी सॉरी वऱ्हाडी पनीर बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते दाखवते.
तर खूप काही वेगळं साहित्य लागत नाही. तर कांदा घेतला एक मोठा, दोन मीडियम साईजचे टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खोबरं घेतलं आहे. तर आपल्याला आधी कांदा आणि खोबरं जे आहे ते छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी तव्यावरच भाजून घेते कांदा आणि खोबरं. तर इथे तुम्हाला पसारा दिसत असेल थोडा, कारण आता चहा वगैरे घेणं झाला आणि आज जरा थो लवकरच लागली, तसं मी लागतेच पाच साडेपाचला स्वयंपाकाला, पण आज जरा घाईत बनवायचं आहे, कारण आज म्हणजे सुट्ट्यांनंतरचा आज ह्या वीकमधला त्याचा पहिला क्लास आहे. तर कांदा छान भाजून घ्यायचा, त्यानंतर त्यामध्ये खोबरं घालायचं आहे. तर इथे असा हा कांदा भाजून घ्या झाला आहे. तर कांदा मी काढून घेते आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे खोबरं. तर हे जवळपास दोन टेबलस्पून खोबरं आहे. तर खोबरं पण छान ब्राऊन कलर होईपर्यंत, थोडा गुलाबी ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेते. खोबरं लगेचच भाजलं जातं तसं. आणि मग आपल्याला हे मिक्सरमध्ये घालून याची पेस्ट करायची आहे. तर ह्यावेळेस असं झालं की फ्लाईटमध्ये म्हणजे एअरपोर्टवर ह्यावेळेस त्यांनी खोबरं काढून घेतलं. तर मी खोबऱ्याच्या खूप म्हणजे वाट्या घेतल्या होत्या, जवळपास अर्धा एक किलोच्या वाट्या असतील. आणि हे खीस तर मी लाडवासाठी असं घेतलं होतं, पण त्यांनी दुसऱ्या चेकिंगच्या वेळेस खोबरं काढायला लावलं सगळंच. तर आता खोबरंच नाही आहे घरात, त्यामुळे मी हा खोबऱ्याचा किसच वापरणं सुरू आहे. आता कधी एशियन शॉपमध्ये जर गेली मी तर तेव्हा मला आणावं लागेल, कारण खूप काम पडतो पडतं खोबऱ्याचं मसाल्याच्या भाज्यांमध्ये, मसाल्याची खिचडी करायची असली तर. तर आता हिवाळ्यात लाडू पण करावे लागतील. तर हे खोबरं खीस जे आहे भारतातून आणले ते खूप छान आहे. इथे जे खोबऱ्याचं खीस मिळतं ते खूप असं जाळजाळ असतं, ते प्रॉपरली मिक्स पण होत नाही याच्यामध्ये टाकलं की मसाल्यांमध्ये, त्याच्यामुळे मी ते वापरत नाही. ते पण आहे घरी. तर मला आठवणीने आता एशियन शॉपमध्ये मी गेली तेव्हा लक्षात नव्हतं, पण आठवणीने आता आणावं लागेल खोबरं. तर हे असं छान भाजून घ्यायचं आहे खोबरं. तर इथे कांदा आणि खोबरं भाजून झालं आहे, तर हे थंड होऊ देते. तोपर्यंत पनीर जे आहे ते फ्राय करून घेते. तर इथे इथून मी असं मलाई पनीर आणलं आहे. तर हे आहे जवळपास दोनशे ग्राम. तर हे याचे छान पीसेस करून ते फ्राय करून घेते. तर जेव्हा मी पालक पनीर बनवते किंवा पनीरचे दुसरे पनीर मसाला किंवा कढाई पनीर असं जेव्हा बनवते तेव्हा पनीर फ्राय करत नाही, पण ह्यावेळेस मी विचार केला की फ्राय करून करूया, जरा वेगळी टेस्ट येईल म्हणून ह्यावेळेस फ्राय करते. तर तेल मी तापवायला ठेवलं आहे आणि पनीर फ्राय होतं आहे तोपर्यंत हे जे कांदा आणि खोबऱ्याचं आहे भाजलेलं ते पण थंड होईल. तर आधी आपण याचे आधी कट करून घेते पनीरचे, तोपर्यंत तेल पण तापतं आहे आणि मग ते फ्राय करते. या प्रकारे मी पनीरचे पीसेस करून घेतले. दोनशे ग्राम पनीर आहे हे. तर तुम्हाला जसं पाहिजे मोठे पाहिजे किंवा लहान आकाराचे पाहिजे, मीडियम पाहिजे, त्याप्रमाणे करून घ्यायचे. मी ह्या साईजचे करून घेतले. तेल पण तापलं आहे. आता आपण पनीर जे आहे ते फ्राय करून घेऊ.
तर इथे तेल तापलं आहे, यामध्ये मी पनीर फ्राय करून घेते आणि हलकेसेच फ्राय करून लगेच काढायचे, जास्त फ्राय केले तर मग ते रबरासारखे होतात. तर एवढा गुलाबी सर कलर येईपर्यंतच फ्राय करून घ्यायचे. आता हे मी काढून घेते. अशा प्रकारेच बाकीचं जे पनीर आहे ते फ्राय करून घेते. आणि हे थोडंसं मॉइश्चर असल्यामुळे असं उडतं आहे, तर थोडं केअरफुलीच फ्राय करायचे. एवढाच कलर येऊ द्यायचा आहे हा असा हलका, पटकनच काढायचे ते. इथे मिक्सरमध्ये हे जे आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते थोडं थंड झालं आहे आणि याची आता पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे मी मिक्सरमधनं काढून घेते. ह्या दोघांचं काहीतरी सुरू आहे, आदर्श आणि Krisha. What happen now?
Others.
Okay, daddy will scold him. Okay, तो बाईक असेंबल करतो, त्याला जमत नाहीये, तर ही हिचं रडणं सुरू आहे क्रिशाचं. Daddy will do it Krisha. आणि याच्यामध्ये आलं लसूण पण घालायचं आहे. तर मी आलं लसणाची अशी पेस्टच करून ठेवली होती, पण तरी पण मी यामध्ये घालते.
I get very bored.
तर आपण जे कांदा खोबरं भाजून घेतलं होतं ते थोडं थंड झालं आहे, तर मी ते मिक्सरमध्ये टाकलं आहे आणि त्यासोबत लसूण आणि आलं पण टाकलं आहे.
Mommy, I want Mama this box.
okay, क्रिशाला मुरमुरे खायचे. हो हो, झालाच स्वयंपाक. भाजलेलं खोबरं, कांदा आणि आलं लसूण असं याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे छान स्मूथ. आणि याच्यानंतर टोमॅटोची जर पेस्ट करायची असेल तर आपण टोमॅटोची पण पेस्ट करून घेऊ शकतो, पण मी टोमॅटो जे आहे ते असे बारीक कट करून घेतलेत, त्यामुळे ते तेलात असे छान होऊ देईल. याची पेस्ट नाही करत आहे, फक्त हे आता पेस्ट करून घेते. तर ज्या तेलामध्ये मी पनीर फ्राय केलं त्यामध्ये थोडंसं एक टेबलस्पून अजून ऑइल ॲड केलं आणि हे जी पेस्ट आहे कांदा खोबरं आलं लसणाची ही पाणी न घालता बारीक करून घेतली मिक्सरमध्ये आणि ही आता ह्या तेलात टाकायची. आणि आधीच आपण कांदा खोबरं भाजून घेतलं आहे, त्यामुळे तेलात खूप असं परतवायची गरज नाही आहे. जर कांदा खोबरं भाजलेलं नसलं तर मग तेलात बराच वेळ होऊ द्यावं लागतं. तरी कांदा खोबऱ्याची पेस्ट छान तेलावर आधी परतवून घेऊया. तर इथे कांदा खोबऱ्याची जी पेस्ट आहे ती तेलावर परतवून झाली आहे. एक ते दोन मिनिट मी परतवली आणि यामध्ये मी घालते एक मोठा चमचा लाल तिखट आणि ही काश्मीरी लाल मिरची अर्धा अर्धा टीस्पून आणि थोडी हळद. हे पुन्हा असं अर्धा मिनिट छान परतून घेते.
आणि यामध्ये मी घालणार आहे दोन मसाले. एक आहे किचन किंग मसाला आणि हा मी आत्ता भारतातून आणला पनीर मसाला सुहाणाचा. तर हे मी ऑलरेडी याच्यात काढून ठेवलं आहे. तर किचन किंग मसाला एक टीस्पूनच घेतला आहे आणि पनीरचा मसाला जो आहे तो दोन तीन टीस्पून घेतला आहे. तो सध्या घालायचा नाही आहे, तर ही स्टेप महत्त्वाची आहे. हे मसाले झाले की आधी आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. तर मी टोमॅटोची पेस्ट करून घेतली नाही आहे, टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. तर यामध्ये आता आपण टोमॅटो घालूया. तर यामध्ये बारीक कट करून घेतलेले दोन मीडियम साईजचे टोमॅटो होते, हे ते घालून घेतले. बारीक कट केले कारण पेस्ट करायची नव्हती मला. तर हे टोमॅटो छान याच्यामध्ये पूर्ण मिक्स होईपर्यंत, याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत पुन्हा. तर गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवली आहे. तर अर्धा मिनिट झाला आहे मला टोमॅटो परतून. अजून दोन ते तीन मिनटं मी छान परतून घेते, जोपर्यंत तो छान बाकीच्या मसाल्यांमध्ये मिक्स होत नाही आणि त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत छान परतून घेते दोन ते तीन मिनिट. तर इथे दोन मिनिट झाले, दोन मिनिट आणि अर्धा आधी याचा अर्धा मिनिट, असे अडीच मिनटं झालेत. कांदा परतून झाला आहे आणि दिसत असेल तुम्हाला इथे तेल पण सुटलं आहे छान. तर इथे ह्या स्टेपला आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा अर्धा एक मिनटं या कोथिंबीरीला ह्या सगळ्या पेस्टसोबत छान परतून घ्यायचं आहे. अजून थोडीशी घालून घेते. तर ही स्टेप इथे खूप महत्त्वाची आहे, याने भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि थोडी कोथिंबीर मी वरून घालण्यासाठी राहू देते. तर हे कोथिंबीर टाकून मी अजून अर्धा मिनिट परतून घेते. म्हणजे टोटल दोन ते तीन मिनटं तीन मिनटं मला लागले टोमॅटो छान याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी. आणि मग परत कोथिंबीर टाकल्यावर अजून एक मिनटं आपण परतून घेऊया. तर इथे कोथिंबीर परतवून अर्धा मिनिट झाला आहे आणि हे जे मसाले पनीर मसाला आणि किचन किंग मसाला हे टाकल्यावर अगदी अर्धा मिनिटापेक्षा पण कमी परतून घ्यायचे, कारण हे मसाले ऑलरेडी परतलेलेच असतात. तर थोडंसं परतून यामध्ये घालायचं आपल्याला पाणी. तर हे मिक्सरच्या भांड्यात जे आपण हे केलं होतं कांदा खोबऱ्याची पेस्ट, त्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेतलं आहे आणि ते आता ह्या मसाल्यांमध्ये घालते. तर आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे ग्रेव्ही करून घ्यायची आहे. या चमच्याला पण काही मसाला लागलेला आहे, तर मी अजून थोडं पाणी टाकून घेते यामध्ये, थोडं घट्ट वाटतंय. तर इथे मी ही एवढी ग्रेव्ही बनवून घेतली आहे.
अशा पद्धतीने. तर आता आता या ह्या ग्रेव्हीला एक उकळी आली की मग आपण यामध्ये पनीर घालूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं राहिलं ते म्हणजे मीठ. तर चवीपुरतं मीठ घालून घेते. पुन्हा एकदा असं छान मिक्स करून घेते आणि याला मी कव्हर करून एक उकळी येऊ देते. तर याला आता मी कव्हर काढून बघितलं तर छान एक उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला पनीर घालायचे आहे आणि पनीर घातल्यावर जास्त वेळ नाही होऊ द्यायचं आहे. तर यामध्ये मी असं पनीर घालून घेतले. तर ग्रेव्हीला खूप छान असा कलर आला आहे. आणि अजून स्पायसी करायची असेल तर थोडं अजून चिली पावडर वगैरे टाकली तर चालते, पण पोरांसाठी मी कमी स्पायसी केली आहे. तर कलर खूप छान दिसतोय ग्रेव्हीचा आणि सुगंध तर अप्रतिम येतोय. पनीर टाकल्यानंतर एक थोडं अर्धा मिनटापेक्षा पण कमी असं होऊ देऊन गॅस बंद करते. तर इथे वऱ्हाडी पनीर रेडी आहे आणि आता मी गॅस बंद करते. तर ह्याप्रमाणे छान याला वरती तेल आलं आहे असं छान. तर इथे पनीर वऱ्हा वऱ्हाडी पनीर रेडी आहे आणि छान तेलाचा वरती असा तरंग आला आहे. खूप सुंदर दिसते भाजी पनीरचा. तर इथे आमचं क्रिशाची बाईक असेंबल करणं सुरू आहे. मी ट्राय केलं, आदर्शने पण ट्राय केलं, पण ते आता थोडं आरामातच करावं लागतं म्हणून आता आम्ही दोघं मिळून करतोय. तर इथपर्यंत झाली आता, पूर्ण झाली की मग मी दाखवते कशी दिसते ते बाईक. त्याची बाईक असेंबल करून झाली आहे. Ride it Krisha.
Oh,
Wow, you have to practice.
it was, it was too quick.
समोर बघ, समोर चल, चालव चालव, पॅडलिंग कर.
I think I need to push it harder.
या हार्डर पुश करायचं. Stop.
Mommy, uh, can I try this pepper?
hmm
Mommy, they brought for me because I practice.
hmm या आता come this way, try.
Okay, I will come this way and try. I will slide it to the.
Hairs बाजूला कर.
Very good, very good. It's hard paddling.
Um, yeah. I think I not to.
Do it.
I think I will like this.
Yeah, now now do it, now do it here. Don't go backwards. Do it forward. Forward, forward.
Like, like, like up?
Hmm.
Only?
Hmm.
Ow.
आदर्शला आता पिकअप करण्यासाठी आलो आहे. तर इथून आदर्शला आम्ही पिकअप केलं आहे. आता जातो आहे आजडामध्ये. तर आदर्शसाठी घ्यायचे ट्राउझर स्कूल्स स्कूल युनिफॉर्म्स युनिफॉर्मसाठी, तर ते घेण्यासाठी जातो आहे. तर ते इथून खूप जवळ आहे आजडा आणि तिथे स्कूलचं स्टफ खूप छान मिळतं. हे आणि क्रिशा कारमध्येच वेट करत होते. आदर्शला पिकअप करून आम्ही सर्व इथे आलो आहे ॲजडामध्ये. तर इथे स्कूलचे युनिफॉर्म खूप छान मिळतात. तर इथून आम्हाला आदर्शसाठी ट्राउझर्स घ्यायचे आहेत. तर इथे सगळे स्कूल युनिफॉर्म आहे, टी शर्ट, शर्ट्स वगैरे, व्हाईट शर्ट्स जे लागतात मुलांना ते. तर आम्हाला ट्राउझर्स बघायचे आहेत आदर्शसाठी. हे ट्राउझर्स आहेत इथे. तर हेच आहे थर्टीन टू फोर्टीन. तर त्याच्या हाईटमुळे त्याला थोडं मोठंच घ्यावं लागतं.
Mommy! Mommy!
Yes,
My, my clothes are small.
okay okay, we will buy.
It can't fit.
तर इथे ग्रे आणि ब्लॅक कलर आहे आणि नेमकं आम्हाला म्हणजे याच्यात दोन प्रकारे स्किनी लेग आणि रेग्युलर, तर रेग्युलरच पाहायचं होतं आणि नेमकी त्यामध्ये ब्लॅक कलर नाही आहे. रेग्युलरमध्ये सगळे स्लिम आहे. रेग्युलरमध्ये सेवन टू एट आहे, इलेवन टू ट्वेल्व आहे, याला थर्टीन टू फोर्टीन घे घ्यायची असते साईज. तर एक भेटलं आहे हे पण घेणं झाले. आम्ही ट्राउझर्स घेण्यासाठी चाललो होतो, पण मग थोडंफार सामान घेतलं, रूम फ्रेशनर वगैरे घेतलं आणि आता वाजतात नऊ आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. आणि जाता जाता इथे छान इथे प्लांट्स ठेवले आहेत मागे, तर ते बघत बघत आता जातोय. Let's go Krisha. नाही आहे पार्किंग पूर्ण असं खाली आहे, तर इथे लवकर लवकर सामसूम होतं. तर आता घरी जातो आणि घरी गेल्यावर मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. तर कालचा व्हिडिओ मी अपलोड केला रात्री आणि आज सकाळी मी पाहिला स्वतः, तर त्याच्यात मला जाणवलं की जो शेवटचा पार्ट आहे तो आलेलाच नाही आहे. जो व्हिडिओचा एंड मी करते तो आलेलाच नव्हता. आणि झालं असं की मी थोडं अर्धा तास आधीच सगळे व्हिडिओज डिलीट केले होते जे ऑलरेडी अपलोड झाले आहेत, कारण स्पेस पाहिजे असते पुढच्या व्हिडिओजसाठी, आणि परमनंटली डिलीट केले होते, त्यामुळे तो एंड पार्ट मला रिस्टोर कर करताच आला नाही. म्हणून मग आता तो एंड पार्ट मी आत्ता शूट करते आणि मी यूट्यूबवर ऑलरेडी अपलोड केला होता, तिथून पण मी डिलीट केला, त्याबद्दल सॉरी, कारण बऱ्याच जणांनी पाहिला होता तो व्हिडिओ. तर आता हे एंड पार्ट मी शूट केल्यावर पुन्हा तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेलच. तर हा व्हिडिओ होता आहे खास माझ्या सबस्क्रायबरसाठी, ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला. तर आता मी जेव्हा भारतात आली होती तेव्हा मला अपेक्षा होती आणि की मला खूप सबस्क्रायबर्स भेटतील आणि तसं झालं.
तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्यासाठी होता हा व्हिडिओ. तर आज असं झालं की आम्ही म्हणजे काल असं झालं की आम्ही रात्री आदर्श आदर्शला पिकअप केलं आणि त्याला पिकअप करायची वेळ होती सा आठची आणि मला डोक्यात होतं की साडेआठला पिकअप करायचं आहे. मी पावणे आठला असाच ईमेल चेक केला, आम्ही जेवतच होतो आणि मग मला जाणवलं की म्हणजे ईमेल वाचल्यावर समजलं की आठ वाजता पिकअप करायचं आहे. तर आम्ही धावपळ करत जे डिनर केलं आणि आठ वाजता निघालो. तेव्हा त्याला कॉल केला की थोडा आतमध्येच बस, कारण थंड आहे वातावरण. आणि मग त्याला तिथून आठ वीसला पिकअप करून आम्ही शॉपमध्ये गेलो, तिथून त्याचे ट्राउझर्स वगैरे घेतले आणि त्या आता साडेदहा झाले होते. आणि त्यानंतर मग मी व्हिडिओ शूट केला होता आणि तोच नेमका आला नाही. एनिवेज, तर असा होता आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. तर होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.